नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण शेतकरी कर्जमाफी 2024. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली आहे आणि या शेतकऱ्यामध्ये कोणकोण शेतकरी लाभार्थी आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, नेमकी काय आहे महात्मा ज्योतिराव फुले योजना, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या योजनेचा लाभ कोणाला घेता येईल? महात्मा ज्योतिराव फुले ही योजना जमीन धारणा न घेता पात्रता धारण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. तर या योजनेबद्दल आपण जाणून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, कोणता शेतकरी याच्यामध्ये पात्र आहे आणि कोण नाही हे सविस्तर माहिती मित्रांनो मी दिलेली आहे. मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ? नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपूर्वक लाभ देण्यासाठी सन 2017 2018, सन 2018 2019 आणि 2019 ते 2020 हा कालावधी विचारण्यात घेण्यात मान्यता देण्यात येत आहे. या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यास मान्यता देत आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, काय या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देण्यात मान्यता येत आहे. मित्रांनो, सन 2017 2018 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असेल. सन 2018 2019 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2019 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास किंवा सन 2019 2020 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास अथवा सन 2017 18 2018 2019 व 2019 व 2020 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी जी नंतरची असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड व्याजासकट केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018 2019 अथवा 2019 2020 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचा मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 पर्यंत प्रोत्साहनपूर्वक रक्कम लाभ म्हणून देण्यात मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, सन 2018 2019 अथवा सन 2019 2020 या वर्षात घेतलेल्या सर्व त्याची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी 2018, 2019 अथवा 2019-2020 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचा मुद्दलच्या रक्कम इतका प्रोत्साहनपूर्व लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रोत्साहनपूर्व लाभ घेताना वैयक्तिक शेतकरी विचारात घेऊन त्याची एक अनेक बँकांकडून घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या परतफेडीची एकत्रित रक्कम विचारात घेऊन रुपये 50,000 या कमाल मर्यादित प्रोत्साहनपूर्व लाभ रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो, कोणाला लाभ मिळणार नाही. पहिला आहे मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेले शेतकरी. त्यानंतर दुसरा आहे Maharashtra राज्यातील आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य. तिसरा आहे केंद्र व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी एकत्रित मासिक वेतन 25,000 रुपयेपेक्षा जास्त असणारे, मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून मित्रांनो. त्यानंतर तिसरा आहे राज्य सार्वजनिक उपक्रम, उदाहरणार्थ महावितरण, ST महामंडळ, अनुदानित संस्था यांचे अधिकारी व कर्मचारी एकत्रित मासिक वेतन 25,000पेक्षा जास्त असणारे, मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून मित्रांनो. या लोकांना मित्रांनो लाभ भेटणार नाही आहे. याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफीमध्ये या लोकांना लाभ भेटणार नाही आहे. नंतर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ? 30 सप्टेंबर रोजी थकीत असलेले दिनांक 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीत घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि पूर्णगठीत पीक कर्ज होणार माफ मित्रांनो. त्यानंतर दुसरं आहे कर्जमुक्तीची रक्कम राज्य शासन शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये थेट जाणार आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी तुम्हाला बँकेमध्ये आधार क्रमांक लिंक केला पाहिजे, म्हणजे तुमच्या जे कर्ज खाते आहे त्याच्याशी आधार क्रमांक लिंक केलं पाहिजे. त्यानंतर राष्ट्रीयकृत व्यापारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्याकडून शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज आणि पूर्णगठीत पीक कर्ज माफ होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यामध्ये पात्रता काय आहे? 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधी उचल केलेले एक किंवा एकापेक्षा जास्त कर्ज खाते. त्यानंतर अल्पमुदत पीक कर्ज. त्यानंतर आहे अल्पमुदत पीक कर्जाच्या पूर्णगठीत फेर पूर्णगठीत कर्जाची दिनांक 30 सप्टेंबर 2019 रोजी असलेली थकबाकी. त्यानंतर आहे परतफेड न केलेली रक्कम मुद्दल व्याज मिळून 2 लाख रुपयेपर्यंत. त्यानंतर अशा सर्व कर्ज खात्यात 2 लाख रुपयांच्या शासनामार्फत कर्जमुक्ती आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये मित्रांनो 2 लाखपर्यंत शासनामार्फत कर्जमुक्ती दिली जाणार आहे मित्रांनो. नंतर मित्रांनो, तुम्ही तुमचं बँकला आधार कार्ड क्रमांक जोडल्यानंतर त्या आधारावरती बँक शाखा, आपले सहकार केंद्र, सहकारी संस्था, ग्रामपंचायत इकडे तुमची नावाची लिस्ट प्रसिद्ध केली जाईल. या यादीत नाव समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांनी तुमच्या नावासमोर असलेल्या विशिष्ट क्रमांक आणि आधार क्रमांक घेऊन आपले सहकार केंद्रावर जायचं आहे मित्रांनो.
या याद्यामध्ये शेतकऱ्यांना कर्ज खात्याला विशिष्ट ओळख क्रमांक दिला जात असेल. शेतकऱ्यांनी आधार कार्डसोबत आपल्या दिलेले विशिष्ट ओळख क्रमांक घेऊन आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपल्या आधार क्रमांकाची आणि कर्ज रकमेची पडताळणी करावी. मित्रांनो, मी आताच तुम्हाला सांगितलेलं आहे. पडताळणीनंतर शेतकऱ्यांना कर्ज रक्कम मान्य असल्यास नियमानुसार कर्जमुक्ती रक्कम कर्ज खात्यात जमा होईल. मित्रांनो, कर्ज रकमेबाबत व आधार क्रमांकाबाबत शेतकऱ्यांची वेगळी म्हणणे असल्यास ते जिल्हा अधिकाऱ्यांच्या समितीसमोर मांडले जाईल. मित्रांनो, समिती त्याबाबत निर्णय घेऊन अंतिम कारवाई करेल. मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले याच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.